नमस्कार, Smita's GSB Treasure मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज तुम्हाला दाखवणार आहे पेरूची भाजी. पाहूया यासाठी काय साहित्य लागतंय. हे आहे पेरू, दोन छोटे मध्यम आकाराचे पेरू घेतले आहेत. एक पेरू पांढरा आहे, एक पेरू लाल रंगाचा आहे. ही आहे मिरची, एक हिरवी मिरची आहे, अर्धा सुकी मिरची आहे, कोथिंबीर आहे, हिंग पावडर आहे, गूळ पावडर आहे. हिंग पावडर पाव चमचा घेतलेली आहे, गूळ पावडर 2 चमचे घेतले आहेत, म्हणजेच 2 टीस्पून. आपल्याला पाहिजे तेवढी वापरायची आहे, जास्तही लागू शकते. 1 चमचा काश्मीरी चिली पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद पावडर आहे त्याच भांड्यामध्ये, आणि हे आहे मीठ पाव चमचा, चवीनुसार वापरायचा आहे. 1 टीस्पून लिंबाचा रस आहे, तो सुद्धा चवीनुसार वापरायचा आहे. पाव चमचा राई आहे, पाव चमचा जिरं आहे. आणि ही शिजण्यासाठी आपल्याला घालावं लागणार आहे पाणी. आणि फोडणीसाठी मी वापरणार आहे गोड तेल किंवा तूप. फोडणीसाठी 1 चमचा तूप घेतलंय आणि थोडंसं 1 चमचा तेल घेतलेलं आहे. फोडणीमध्ये राई जिरं टाकून घेऊया, हिंग, पेरू घालून घ्यायचंय, मीठ घालूया, लाल मिरची, हळद, परत व्यवस्थित परतून घ्यायचंय आणि थोडं पाणी घालून त्याला आपण शिजत ठेवायचंय. पाहूया पेरू कितपत शिजलाय. अजून थोडं शिजला तरी चालेल. पेरूमध्ये जर जास्तीच्या बिया असतील तर त्या काढून टाकल्या तरी चालतील. मी बिया काढलेल्या नाहीयेत कारण ह्या पेरूमध्ये मला काही जास्त बिया आढळल्या नाहीत. पेरू थोडा अजून शिजायची वाट पाहूया. पाहूया पेरू शिजलाय का.
पेरू छान शिजलेत, आपण गूळ घालून घेऊया. थोडासा लिंबाचा रस एक पाव चमचा टाकलेला आहे. तुम्हाला हे भाजी करत असताना मध्ये चाखून बघायची थोडीशी. जर तिखटपणा पाहिजे असेल तर तुम्ही मिरची पावडर घालू शकता. भाजी जवळजवळ तयार झालेली आहे. आपण कोथिंबीर घालूया. पेरूची भाजी तयार आहे. प्लेटिंग करून घेऊया. आंबट गोड अशी पेरूची भाजी तयार आहे. माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही करून पहा. माझा चॅनल Smita's GSB Treasureला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.